काल मध्यरात्रीच्या सुमारास पंढरपूरमधील विठ्ठल मंदिर परिसरामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. कौटुंबिक कलहातून तसेच संपत्तीच्या वादातून पुतण्याने आपल्या काका आणि काकूवर कोयत्याने सपासप वार केलेत. ज्ञानेश्वर सूर्यवंशी तसेच त्यांच्या पत्नीवर काल मध्यरात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास विठ्ठल मंदिराजवळील महत्त्वाच्या परिसरातील ज्ञानेश्वर सूर्यवंशी दुकानामध्ये घुसून पुतण्या नारायण उर्फ प्रसाद सूर्यवंशी या पुतण्याने आपला काका ज्ञानेश्वर सूर्यवंशी तसेच काकू यांच्यावर धारदार कोयत्याने सपासप वार केल्यामुळे महाद्वार परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. या कोयत्याच्या हल्ल्यात ज्ञानेश्वर सूर्यवंशी तसेच त्यांच्या पत्नी गंभीर जखमी झाले आहेत. सध्या त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहेत.